राष्ट्रवादी काँग्रेस आणि Swabhimani Shetkari संघटनेची रविवारी बैठक पार पडली. दोन पक्षांमधल्या नेत्यांमध्ये जागा वाटपावरून खलबत झाली. Swabhimani Shetkari संघटनेनं 6 जागांचा प्रस्ताव दिला असून त्यातल्या 3 जागा मिळाव्यात अशी मागणी केली. हातकणंगले, वर्धा, बुलढाणा या जागांची मागणी करण्यात आली. खासदार राजू शेट्टी यांच्यासोबत 28 तारखेच्या कार्यकारिणी बैठकीत निर्णय जाहीर करू असं स्पष्ट केलंय. तत्पूर्वी Swabhimani Shetkari संघटनेची 27 तारखेला माढ्यात एल्गार परिषद होणार आहे.
त्यांनी 3 जागा मागितल्या आहेत हातकणंगलेसह, म्हणजे खरं त्यांनी 1 आणि 2 अशा जागा मागितल्या आहेत. ह्याच्यावरती आमची चर्चा चालू आहे आणि पुढील 48 तासामध्ये ही चर्चा संपुष्टात येऊन आमची आघाडी जाहीर करू याबद्दल माझ्या मनात खात्री आहे.
विधेयक 2018 आणि दीडपट हमीभाव विधेयक 2018 ही दोन बिलं जी राजू शेट्टी साहेबांनी लोकसभेत मांडली, ही दोन बिलं सरकार आल्यावर मंजूर केली पाहिजेत राज्यसभेच्या आणि लोकसभेच्या सभागृहामध्ये आणि मेमोरँडममध्ये ही दोन बिलं घेतली पाहिजे, ही Swabhimani Shetkari संघटनेची मागणी आहे. आम्ही 6 जागांचा प्रस्ताव आघाडीकडे दिलेला आहे. आज त्या अनुषंगाने चर्चा झाली, पण 3 जागांसाठी आम्ही आग्रही आहोत. कमीत कमी 3 जागा मिळाल्या पाहिजे आणि 3 जागांच्या कमी आम्ही जागा घेणार नाही, या भूमिकेवर आम्ही आजही ठाम आहे.